नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर झाली का नाही तुमची दिवाळीची तयारी? तर माझी तर सुरू झाली. तर हा आहे भाजणीचा आदल्या दिवशीचा व्हिडिओ. तर चकलीची भाजणी बनवणार आहे मी. तर त्यासाठी मी साहित्य तांदूळ, हरभरा डाळ, उडीद डाळ, साबुदाणा, पोहे, धने, जिरे आणि हे आहे ते डाळवं घेतलेलं आहे थोडंसं, कारण डाळव्यानं पण खूप छान असं खुसखुशीत होतात चकल्या. तर इथं सगळी भाजणी मी अशा प्रकारे भाजून घेतली आणि आता थंड करायला मोठ्या पातेल्यामध्ये ठेवली, कारण कसं ना थंड झाल्यानंतर मस्तपैकी अशी छान तळते. तर आता गरम आहे, मग आता पातेल्यामध्ये पसरून ठेवते आणि थंड होऊ देते. तर कोणी कोणी डाळवं टाकत नाही आहे भाजणीच्या म्हणजे चकलीच्या भाजणीमध्ये, तर डाळवं टाकायचं एकदा ट्राय करून बघा तुम्ही. डाळवं टाकल्यास पण खूप छान असे कुरकुरीत होतात. तर मी जास्त काही नाही टाकलं, आपली छोटीशी किंचितशी एक वाटी टाकली आहे. तर म्हणलं चला यावेळेस बघून, मी काही दरवेळेस टाकत नाही आहे, पण यावेळेस टाकून बघूया म्हटलं कशी चकली होते. तर तर डाळवं काही भाजायचं नाही, कारण कसं अगोदरच डाळवं भाजलेलं असतं त्याच्यामुळे. तर तो चकलीच्या भाजणीचा आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर आज आहे वसुबारस. तर वसुबारसीच्या आणि रमा एकादशीच्या सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या पूर्ण परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. तर दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. तर वसुबारसीपासूनच आपली दिवाळी खरी तर सुरू होते. तर आंघोळ वगैरे केली आणि आवरून घेतलं, बाहेरचं झाडून घेतली, रांगोळी काढून घेतली आणि इथं पूजा करून घेतली आता मी. तर आज गाई गुरांची बारस म्हणतात, तर तशाच प्रकारे गाईची आणि वासरांची पूजा करतात. आज प्रत्यक्षात करतात, म्हणजे गावाकडे असतात अवेलेबल, इथं काय सिटीमध्ये नसतात, आपण मूर्तीची पूजा करू शकतो. तर ही छोटीशी मूर्ती आहे माझ्याकडे गाईची आणि वासराची, तर त्यांचीच मी अशा प्रकारे पूजा केली आहे. तर दिवाळीचा आता चालूच झाला आहे फराळ. तर मग चला आज पण काहीतरी आपण एक दोन तरी आयटम आज फराळाचे बनवून घेऊया, कारण कसं ना करेपर्यंत तर आणि लक्ष्मीपूजनच्या तर आदल्या दिवशी म्हटल्यानंतर त्या दिवशी तर म्हटलं धारं ओवणं, हे करणं ते करणं, त्याच्यातच पूर्ण दिवस जातो. तर अशा प्रकारे पूजा करून घेतली, नंतर दिवसभराचे कामं आवरून घेतली, म्हणजे स्वयंपाक करून घेतला, भांडी धुवून घेतली, कपडे सगळे कामं आवरले आणि विराजला झोपवलं. आणि आता इथं चाललं आहे माझे शंकरपाळे. आणि सकाळीच पीठ मळून घेतलं होतं मी, जेव्हा चपात्या करत होते आणि चपात्या झाल्या नंतर लगेच शंकरपाळ्याचं पीठ मळून घेतलं. मला कसं थोडंसं भिजल आणि नंतर
शंकरपाळ्या बनवत आहे मी.
तर इथं ना आता दुपारचे दोन अडीच वाजले आहेत.
सकाळीच भिजवून ठेवलं होतं मी शंकरपाळ्याचं, म्हणजे कसं थोडंसं मैदा भिजतो ना, त्याच्यामुळं मग स्वयंपाक वगैरे केला आणि लगेच चपात्या करून घेतल्या आणि चपात्या झाल्यानंतर लगेच शंकरपाळ्याचं त्याच ताटामध्ये मी मळून घेतलं.
बनवायला घेते. मग पटकन अशा शंकरपाळ्या बनवून घेऊया, कारण कसं ना शंकरपाळ्या आणि करंजाला खूप टाईम लागतो. तर त्यासाठी अगोदर पहिला पदार्थ माझा म्हणजे शंकरपाळ्या बनवत आहे मी दिवाळीचा. तर तुमचा काय काय बनवून झाला आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा.
आता कामं वगैरे झाले सगळे, मला आता शंकरपाळ्या बनवून घेऊया पटकन, कारण viraj झोपलाय आणि ह्याला कसं ना वेळच लागतो लाटायचं, नंतर कट करायचं आणि तळायचं. तर आता एकदाच मी खाली बसून आता सगळे हे शंकरपाळ्या लाटून कट करून घेणार आहे, मग नंतर तळून घेते. तर चिवड्याचं पण मी साहित्य करून ठेवले, म्हणजे चिवड्याचं पण सगळं सामान मी काढून ठेवले. मग शंकरपाळ्या झाल्या ना लगेच त्यामध्ये चिवडा करून घ्यायचा, म्हणजे कसं ना पटकन कामे होतील.
तर अशा प्रकारे ना सगळं शंकरपाळ्या करून घेऊन कट करून घेऊन एकदाच करून घेणार आहे, कारण कसं उभा राहून पण पाय गळून येतात, त्याच्यामुळे खाली बसूनच मी पूर्ण शंकरपाळ्या करून घेते आणि नंतर मग आपल्या एकदमच तळायला येतात. तर अशा प्रकारे कट करून घेतल्या मी पूर्ण शंकरपाळ्या.
तर अशा प्रकारे मी शंकरपाळ्याला सगळे करून घेते आणि नंतर मग तळते.
तर इथे पूर्ण शंकरपाळ्या मी खाली बसून करून घेतल्या. तेल जरी खाली ठेवलं होतं, आता तेल गरम झालं आहे, मग आता चला तळून घेऊया आपले. कारण कसं ना मीडियम गॅसवरतीच कोणताही पदार्थ आपल्याला मीडियम गॅसवरती तळायचा, मोठ्या गॅसवरती म्हणलं ना आतमधून कच्चं राहतं, त्याच्यामुळे. आणि तेल पण इतकं होत होतं ना, खूप जास्त तेल होत होतं. अशा प्रकारे एवढ्या शंकरपाळ्या झाल्या आणि अजून थोड्याफार राहिल्या, आता ते तळून घेते पटकन, कारण कसं ना viraj उठायचा पण टाईम झाला, viraj झोपला तेवढ्यात माझ्या शंकरपाळ्या करून झाल्या. आणि एकदम छान खुसखुशीत झालेल्या आहे शंकरपाळ्या. तर आता शंकरपाळ्या वगैरे झाल्या आहेत, नाही नाही म्हणजे तुम्हाला तीन साडेतीन चार वाजले होते करायसाठी. नंतर आता इथं ना चहा घेणार आहे मी, कारण कसं ना खूप असं म्हणजे नाही का चहा घेतला का फ्रेश वाटतं, त्यासाठी. आता साडेचार वाजले आहेत.
आता निवांत बसून चहा घेते आणि नंतर मग आता दुसऱ्या पदार्थाच्या तयारीला लागते. तर आज काही म्हणलं चला चिवडा तर बनवायचा होता, तर त्यासाठी अगोदर मग मी तीळ भाजून घेतला आहे, कारण मी बनवणार आहे तिळाच्या करंज्या. तर तिळाच्या करंज्या पण खूप छान लागतात, त्यासाठी तीळ भाजून घेतले आणि थंड करायला ठेवले आणि नंतर लगेच चिवडा करायला घेतला. चिवड्याचं सगळं साहित्य काढून घेतलं आणि नंतर मग आता इथे चालू आहे चिवडा तयार करण्यासाठी. तर चिवड्याचं काही रेसिपी सांगायची गरज नाही, सगळ्यांना सगळ्यांना चिवडा येतो. आणि संध्याकाळची वाजली होती सात, तर सात वाजता मी आता इथे चिवडा तयार करायला घेतला आहे. आणि अजून स्वयंपाक राहिला आहे, म्हणजे फक्त वरण भात कुकर लावला आहे मुलांसाठी आणि भाकरी राहिल्यात करायच्या. तर म्हणजे चला चिवडा बनवून घेऊ, नंतर भाकरी करायला द्या. आणि आजचा पूर्ण दिवस गॅसपाशीच गेला माझा. तर तुमचं काय काय फराळाचं झालं आहे तर मला कमेंट करून निश्चित सांगा. आता चालू झाले प्रत्येकाची लगबग दिवाळीची सा म्हणजे म्हणजे प्रत्येकजण आता दिवाळीचं हे फराळ बनायचं ते फराळाचं जास्त करून तर ज्या दिवशी वसुबारस असते त्या जी त्या दिवसापासूनच फराळाचं फराळाच्या दिवसाला सुरुवात करतात काही काही जण. कारण कसं ना दिवाळी तेव्हापासूनच सुरू होते, त्याच्यामुळे मग तेव्हापासूनच काही काही जण फराळाला सुरुवात करतात. मीही त्या दिवसापासूनच सुरुवात केली आहे. तर कसा वाटला आपला हा आजचा ब्लॉग, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आता इथे चिवडा बनवून घेते आणि नंतर थंड करून घेते आणि नंतर लगेच आपला चिवडा डब्यामध्ये भरून घेणार आहे. कारण कसं ना चिवडा वरतीच राहिला ना साधवून जातो, म्हणजे मऊ पडतो, तर त्यासाठी. तर हे सगळं साहित्य मी तळून घेतलं आहे. हा जो दिसतो आहे तो कांदा आहे. तर आमच्या भागातनं कांदा टाकतात चिवड्यामध्ये आणि खूप छान लागतो. काही भागात कांदा टाकतच नाही आहे. तर हा कांदा ना उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कट करून वाळवून ठेवायचा आणि नंतर आपल्याला असा हा कामाला येतो आणि त्याला काहीच होत नाही, तो वर्षभर राहतो कांदा, त्याला मीठ लावून ठेवायचं. तर अशा प्रकारे मस्त असा हा चिवडा खमंग झाला आहे. तर थंडही झालेला आहे आणि लगेच मी आता डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. चला तर मग सगळ्यांना बाय.